फार पूर्वीपासून भाजपचं तिथं काम करतो आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
हम्म.
त्याच्यावर गुन्हे दाखल नसले तरी चोरीचे अनेक आरोप आहेत, त्याच्याविरुद्ध अनेक अर्ज होते. माझ्या कलिंगड चोरीच्या आधी चार महिने तिथं राहतो त्या पश्चिम वडगाव मधल्या एका विश्वास कदम नावाच्या शेतकऱ्यानं दहा क्विंटल सोयाबीन चोरीत गेलं होतं, त्यांनी त्याचंच नाव त्यांना सांगितलं होतं. पोलिसांनी त्याची तक्रार नोंदवून घेतलेली नव्हती. तो दत्तात्रय कदम हा भाजपचे मनोज घोरपडे आमदार यांचा कार्यकर्ता आहे असं तो म्हणवतो.
हम्म. बर.
आणि हे फक्त मी हट्ट करतोय, वरिष्ठांकडे जातोय म्हणून हे काहीतरी फार्स केला गेला.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये प्रॉपर आरोपींकडे चौकशी झाली नाही. जो महत्वाचा आरोपी होता त्याच्याकडून वरची लिंक निघाली असती, वरती कोणीतरी टोळी असावी मोठी, ह्या एवढ्या मोठं कार्य ह्या एवढ्याच्यानी शक्य नाही, ते निघू नये अशा पद्धतीनं त्याला अटक केली नाही, जाणीवपूर्वक अटक केली नाही.
हम्म. हम्म. बर.
तो अहवाल बनवला आणि त्या अहवालात अजितदादांचं नाव नमूद करून तो अहवाल वरिष्ठांना म्हणजे एस पीला पाठवला.
हम्म.
बोलवलं गेलं. Additional S P madam Vaishali Kadukar madam आहेत, त्यांच्यासमोर मला बोलवलं गेलं.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अं, गेले काही दिवस मी अनेक व्हिडिओ बनवतोय आणि पोलीस मंडळी जी आहेत ती कशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करतात किंवा खरे गुन्हे दाखलच करत नाहीत, सामान्य लोकांना कसे त्रास देतात, अशा पद्धतीचे मग ते फलटणची घटना असेल, मानखाटावमधली घटना असेल, ते दौंडच्या घटना असतील, तर असे अनेक प्रकरणं माझ्याकडे येत आहेत. म्हणजे मी काय पोलिसांच्या विरोधात नाही, पोलीस खातं आहे म्हणूनच आम्ही हे सगळं जीवन जगतोय, स्व स्वातंत्र्य उपभोगतोय, कस बाहेर आम्ही फिरू शकतो ते पोलिसांमुळेच. परंतु असं असलं तरी काही नासके आंबे असतात. तर या पोलीस खात्यामध्ये जे काही वाईट प्रवृत्ती आहेत, अशा वाईट प्रवृत्ती ज्यांनी सामान्य लोकांना छळलेलं आहे, त्रास दिलेला आहे, तर असे लोक मोठ्या संख्येने मला फोन करतायत आणि त्या लोकांना न्याय मिळावा आणि जे काही पोलीस आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करतात अशा घटना सुद्धा समोर याव्यात म्हणून मी त्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतोय जे मला अप्रोच होत आहेत. तर सातारा पोलिसांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात आता कसं गाजतंय ते अख्खा महाराष्ट्र बघतोय, देशही बघतोय. तर सातारा पोलिसांमधलीच एक आणखी एक नवीन प्रकरण माझ्याकडे आलेलं आहे. उंब्रज पोलीस ठाण्याच्या हद्दीतलं आहे. एक शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. म्हणजे अन्याय कसा झालाय तर त्यांच्या शेतीमध्ये चोरी झालेली आहे. काय चोरी झाली तर त्यांचा माल मोठ्या प्रमाणात चोरी गेलेला आहे आणि तो चोरी करणाऱ्यांमध्ये इतरही त्यांच्या काही कंप्लेंट आहेत. त्यांचा ऊस कुणी जाळलेला आहे वगैरे. आणि त्याच्यामध्ये जे अनेक आरोप आरोपी आहेत त्यातला एक आरोपी भाजपचाच कार्यकर्ता आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि हे असले शेतकऱ्याला त्रास होऊ नये म्हणून Ajit Pawar जे आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी या शेतकऱ्याला मदत व्हावी म्हणून पोलिसांना फोन केला आणि त्यांना सूचना केली की अरे बाबा त्याचा गुन्हा नोंदवून घ्या वगैरे असं काहीतरी बोलले असतील. तर हे पोलीस एवढे महापराक्रमी आहेत की अजितदादांनी म्हणजे अजितदादांच्याच नावाने अहवाल तयार करून तो वरिष्ठांकडे पाठवला. म्हणजे ज्या पद्धतीने तो अहवाल तयार केलाय किंवा अशा पद्धतीने ज्या पद्धतीने नाव घेतलं गेलंय तर अजितदादांनाच त्यांना आरोपी म्हणजे बनवलं पाहिजे अशा पद्धतीचा ह्या पोलिसांचा उपद्व्याप आहे. दुसरं की हे जे शेतकरी आहेत ह्यांचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. तर म्हणजे बाबा मी एका स्वातंत्र्य सैनिकाचा नातू आहे असं त्यांनी ह्यांनी त्या पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे उलट पोलिसांनी त्यांचा सन्मान केला पाहिजे. तर ह्या पोलिसांनी म्हणजे आपण किती अक्कल शून्य आहोत, आपण किती बावळट आहोत असं दाखवणारं उदाहरण केलेलं आहे. काय केलं त्यांनी तर ते हे जे बोलले होते मी स्वातंत्र्य सैनिकाचा नातू आहे ते सुद्धा अहवालात नमूद केलेलं आहे, म्हणजे निगेटिव्ह अर्थाने. तर मी आता जास्त बोलत नाही, तर मी या शेतकऱ्यांसोबतच संवाद साधतो. या शेतकऱ्यांचं नाव आहे रवींद्र पाटील. तर रवींद्रजी, लय भारीमध्ये तुमचं स्वागत. पहिलं मला सांगा, तुमच्या शेतीमध्ये काय काय नुकसान झाले?
माझा दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा पंधरा साली अडसाली ऊस साधारणतः पावणे चार एकर, तीन एकर तीस गुंठे साधारण जानेवारी महिन्यामध्ये पेटवला गेला.
हम्म हम्म हम्म
पेटवला गेलेला होता तो. असं अपघाताने किंवा तिथे इलेक्ट्रिसिटीमुळे पेटलेला नव्हता, तो पेटवला गेला होता.
हम्म बर
त्यावेळची ती पहिलीच घटना होती.
हम्म बर
त्यामुळं त्या गोष्टीकडं मी थोडंसं संशयक नजरेनं बघितलं, मी कुणाविरुद्ध तक्रार केली नाही.
हा हा काय काय नुकसान झालं ते सांगा अगोदर. हे झालं पहिलं नुकसान.
त्यावेळेस त्या ऊसाचं साधारण एक माझं सव्वा दीड लाख रुपयाचं नुकसान झालं त्या ऊसामधलं, जे टनेज घटतं ते आणि कारखाना जो जळीत ऊस म्हणून कटिंग करतो ते.
हम्म हम्म हा हा हम्म हा
त्यानंतर चार पाच वर्षांनी त्याच क्षेत्राच्या वरच्या साईडचा माझा तीन एकरातला खोडवा जाळला गेला.
हम्म बर
ते पण घटना अशीच घडली, रहदारी नव्हती, ज्या बाजूनं पाणी पाजले त्या बाजूनं फळ पेटवलेल्याचा गैरफायदा घेऊन ते फळ पेटलेल्या फळामुळे पेटला असं दाखवण्याचा प्रयत्न झाला, पण ऍक्च्युली तसं नव्हतं.
हम्म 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 हम्म
शेजारी पेटवणाऱ्यांनी व्यवस्थित काळजी घेऊन विझवून निघून गेले होते. माझ्या शेताला पाणी पाजलेलं होतं, गुडघाभर पाणी होतं दो मध्ये त्यांच्या आमच्या, तो तसं पेटणं शक्य नाही, तो पेटला.
हम्म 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 हा हा
त्याच्यानंतर आत्ता माझी कलिंगड जे मी चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लागवड केलेली होती, तर ते जी हिस्ट्री आहे ना ती तर इतकी विचित्र आहे की त्याच्याकडं पोलिसांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले.
हम्म बर हम्म हा कलिंगडाचं काय झालं ते सांगा, पोलिसांकडे आपण येऊया.
हं.
माझी कलिंगड त्यांनी जवळजवळ पन्नास टनापेक्षा जास्त चोरून नेली.
बर.
त्यानंतर तिसऱ्या वेळेस माझी कलिंगडाची चोरी झाली.
हं.
त्यानंतर काही दिवसांनी माझा त्याच ठिकाणचा तीन एकर खोडवा ऊस जाळला गेला.
हं. हं.
त्यामध्ये माझं तीन एकर मध्ये ड्रीप होतं, ते ड्रीप जळलं.
बर.
साधारण दोन लाख रुपयाचं माझं नुकसान झालं.
बर.
माझी शेती अनेक ठिकाणी आहे, परंतु ह्या ठराविक एकाच ठिकाणी माझं वारंवार नुकसान केलेलं आहे.
तुमचा ऊस तीन वेळा जाळला, बरोबर का?
हा, बरोबर.
तिसऱ्या वेळी जर ऊस जाळला गेला तर त्याच्यामध्ये तुमचे ड्रीप बी जळलं गेलं.
जाळलं.
हा, आणि कलिंगड जे चोरीला गेली ते किती गेलं? म्हणजे एक कलिंगड चोरीला गेलं का दोन गेलं? ते किती गेलं ते प्रेक्षकांना?
टनामध्ये कलिंगड चोरीला गेली, टनामध्ये.
बरं, आणि ते किती रुपयाचं नुकसान आहे?
ते साधारण सात लाख रुपयाच्या दरम्यान नुकसान असेल माझं.
तर ते कलिंगडाची चोरी झालेली आहे. तर मग मला आता सांगा की ह्या कलिंगडाची चोरी असेल, ऊस जाळल्याचा प्रकरण असतील, तर या संदर्भात पोलिसांनी काय काय केलं? पोलिसांविषयी तुमचं काय मत आहे? तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला गेला होता आणि मग ते गुन्हा दाखल करताना पोलिसांकडून तुम्हाला काय अनुभव आला?
सदर कलिंगडाची चोरी सुरुवातीला थोड्या थोड्या टप्प्यात होत होती.
हम्म.
वेलींमधली मोठी मोठी कलिंगड थोड्या प्रमाणात थोड्या प्रमाणात एक दोन एक दोन दिवसाच्या अंतरानं मी तिथं हजर नसताना नेली जात होती.
हम्म.
ते सुरुवातीला लक्षात येत नव्हतं.
हम्म.
त्यानंतर आमचा जो फवारणीवाला होता रमेश पवार, त्याच्या ते निदर्शनास यायला लागलं.
हम्म.
तो प्रत्यक्ष फवारत होता, त्यामुळे त्याचा संपर्क जास्त यायचा जवळ. की मी गेल्या वेळेस फवारताना इथं एवढी कलिंगड होती, तेवढी होती, ती मोठी होती, ती कलिंगड अजून मोठी दिसली पाहिजे, ती दिसना झाली, असं देव मला वारंवार सांगू लागला.
बर. हम्म. हा.
मी थोडंसं म्हणजे एवढं गांभीर्यानं नाही, मी म्हणायचं किरकोळ कोणतरी करत असेल काय.
बर. हा.
त्यानंतर काही दिवसांनी तिथं त्या कलिंगडाचे काप काढलेले आढळले.
बर.
ते काप होते ते ठराविक जो संशयित आरोपी आहे त्याच्या वस्तीच्या बाजूने, की ज्या बाजूनं रहदारी अजिबात नाही, तो आणि आम्ही एवढीच दोन तीन लोक आहेत ठराविक, त्या बाजूनं पावलं सगळी दिसायची, त्या बाजूनं ते सगळं होत होतं.
हम्म. बर.
ते काप काढलेले आढळले आणि कलिंगड कमी झालेले आढळले.
हम्म.
आणि मग मी वीस ते बा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान ते चोरीची संशयता निर्माण झाल्यामुळं आमचे बीट अंमलदार जे आहेत युवराज पवार, त्यांना मी फोन केला की अशी माझ्या कलिंगडाची चोरी बहुतेक होती, मला शंका वाटते.
हम्म. हम्म. कुठल्या पोलीस ठाण्याचे?
तर ते उमरज पोलीस ठाण्याचे, त्यावेळेस ते आमच्या पाली बीटला ते बीट अंमलदार होते.
बर. बर.
त्यांना मी फोन केला होता वीस ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान.
बर.
आणि त्यानंतर त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही थोडीशी एक चक्कर मारा, तुम्ही पोलिसांकडे गेले, पोलीस आलेत म्हणलं एक किरकोळ चोर कोण असतील तर ते पटकन भिवून बंद करतील, पण ते काय ते आले नाहीत.
हम्म. हम्म.
त्यानंतर परत पंचवीस एप्रिलला मी माझ्या कलिंगड प्लॉटमध्ये होतो, माझ्यावर दुसरी दोन तीन कामगार लोक होते आणि माझं तिथं ड्रीप जोडणीचं दुसऱ्या ऊसाच्या क्षेत्रासाठी काम चाललेलं होतं.
हम्म. हम्म.
ते काम चालू असताना मला एका अनोळखी फोन आला नंबर, त्या फोनवरून मला फोन आला आणि तुमचे कलिंगडाचे फोटो पाठवा म्हणून सांगितलं.
हम्म. हं.
अनोळखी माणूस होता. मी त्याला विचारलं, तुला कुणी नंबर दिलाय, तू कुठून बोलतोय? मी सातारून बोलतोय. नंबर कुणी दिलाय ते तो सांगत नव्हता, त्यामुळे मी त्याला फोटो दिले नाहीत. त्यांनी परत दोन वेळा फोन केले रिपीट, तरी मी फोटो दिले नाहीत.
हं.
परत तिसरा दुसरा चौथ्या वेळेस दुसऱ्याच नंबरवरनं फोन आला, दुसरा माणूस बोलत होता.
हं.
तो मला म्हणला, अहो तुम्हाला किती वेळा सांगतोय फोटो पाठवा, फोटो द्या, म्हणजे तुम्ही पहिला तो एकच म्हणजे थोडक्यात लिखतो, पण तो वेगळा बोलत होता.
हं.
त्याला म्हणलं मगाशी कुणाचा फोन आहे, तो आमचाच माणूस आहे, तर ते फोटो पाठवा.
बर. हं.
तुम्हाला फोटो कुणी दिलेत? तर दिलेत तुमच्या गावातल्या एका माणसानं दिलेत, तुम्हाला काय करायचं द्या फोटो. तर म्हणलं अनोळखी आहे तुम्ही, काय मी कसं तुमच्याशी व्यवहार करू? तर नाही द्या. मग दोन वेळा त्यांनी पण फोन केले.
हं.
मग मी त्यांना व्हिडिओ काढले, आमचे कामगार होते, त्यांनी फिरून बघितला प्लॉट, काही कलिंगड तोडून बाहेर आणली, ते कट केले आणि त्याचे फोटो मी त्याला पाठवले.
हं.
त्यांनी पाच सहा फोन केले दोघांनी मिळून फार गडबडीनं, परंतु फोटो पाठवल्यानंतर मात्र त्यांनी मला परत फोन केले नाही.
हं. हं.
सुरुवातीला त्यांना एवढी गडबड होती, त्यामुळे मला ते जरा विचित्र वाटलं.
हं.
मी त्यांना रिपीट दोन तीन वेळा फोन केले, त्यांनी फोन रिसिव्ह केला नाही.
हं.
त्यानंतर मी दीड दोनच्या वेळेस माझं काम संपवून तिथून घरी निघून आलो, ते कामगार घरी निघून गेले.
हं.
त्यामुळे दीड दोन नंतर काय मी तिथं उपस्थित नव्हतो.
हं.
त्यानंतर चारच्या दरम्यान मी परत त्याला फोन केला, तर त्याला फोन केला तर त्यांनी फोन उचलला. तर म्हणलं तुम्ही एवढ्या गडबडीनं फोन केलेत आणि आता परत काही रिप्लाय नाही. तर नाही नाही भाऊ, तुमचे कलिंगडाला अजून चार दिवस अवकाश आहे, तुम्ही अजून चार दिवस कलिंगड तोडू नका, असा त्यांनी मला सल्ला दिला.
हं.
आणि ज्यावेळेस मला ह्या लोकांचे फोन येत होते त्यावेळेस हा जो संशयित आरोपी आहे माझा शेजारी, तो त्या फोनच्या दर
बर. हं. काय नाव त्याचं?
तर त्याचं ते पोलिसांना मी ते नाव दिलेलं आहे, पोलिसांना मी त्याचं नाव दिलेलं आहे, विराज पाटील नाव आहे त्याचं, पोलिसांना मी ते नाव दिलेलं आहे.
हां. बर. हं.
आणि तो तिथं माझ्या शेताच्या बाजूच्या रस्त्याला त्याचं सारखी माझ्याकडे बघत उलाढाल काहीतरी चालू होती जाणं येणं, तो कुणाला तरी फोनवर बोलत होता आणि मला असं जाणवत होतं की ह्या माणसाचं त्यांचं काहीतरी लिंकिंग आहे का काय, पण तो डायरेक्ट येऊन माझ्याशी काही बोलला नाही, बाबा मी व्यापाऱ्यांना तुमचे नंबर दिलेत, तुम्ही फोटो द्या वगैरे, असं काही त्याचं प्लेन नव्हता विषय.
बर. बर. हं.
त्यानंतर मग मी घरी गेल्यानंतर मला त्याचा चारला फोन आलाय, मग काय भाऊ कुठं आहे काय काय, म्हणजे त्यांनी माझा अंदाज काढण्यासाठी फोन केला.
हं. बर. म्हणजे
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सव्वीस तारखेला मी तिथं गेलो, म्हणजे हे पंचवीसला गुरुवारी चोरी झाली, हे दिवस लक्षात घ्या, पंचवीसला गुरुवारी तिथं शेतातली लाईट दिवसानी रात्री नसते, त्यामुळे शेतामध्ये उन्हाळ्यात फक्त पाणी पाजणे हे नव्वद टक्के लोकांचं काम असतं, इतर शेतकऱ्यांची वर्दळ नसते.
हं.
आणि माझा जो प्लॉट आहे तिथं ह्या आमच्या दोघा तिघांशिवाय इतर संबंधित कुणी पाहायला यायचा विषय येत नाही.
हं.
म्हणजे मी जर तिथं हजर नसेल आणि दुसरा तिथला मालक नसेल तर ह्या मालकांना तिथं, ह्या लोकांना तिथं पूर्ण संधी आहे चोरी करण्यासाठी.
हं. बर. हां.
आणि त्यानंतर मग फोन केला त्यांनी आणि परत दुसऱ्या दिवशी मी सकाळी नऊला प्लॉटमध्ये गेलो तर मला जाणवलं की आपल्या प्लॉटमधली एका बाजूची कलिंगडं मोठी भरपूर प्रमाणात कमी झालेली दिसत आहेत.
बर.
त्यामुळे मी जरा इकडं तिकडं फिरून बघितलं तर मला शेताच्या बाजूने वाटा पडलेल्या जाणून दिसल्या की त्या तालीवरच्या वाटा होत्या की जिथं आमचे एक मजूर वगैरे तिथनं वावरणार नाहीत किंवा आम्ही तिथून जात येत नाहीत अशा ठिकाणी त्या वाटा होत्या.
बर. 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 ठीक आहे.
त्यानंतर मग मी हे जे कालचे कामगार होते त्यांना तिघा चौघांना त्या फोन करून बोलवलं. त्यांना म्हणलं आपल्या प्लॉटमधले कलिंगड चोरीला गेले, जरा फिरून बघूया.
हं. बर.
त्यांनी फिरून बघितला प्लॉट. त्यांनी आदल्या दिवशी फिरून बघितलेला असल्यामुळे ते मला सांगायला आले, अहो भाऊ इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठी कलिंगड होते, तिथं कलिंगड अजिबात दिसत नाही, जवळजवळ निम्मा प्लॉट साफ झाला होता.
हां. नाही. बर. ते आता एक हां, तर ते झालं. पुढचं अ, ते दुसरं तुम्ही मला एक काहीतरी सांगितलं होतं की रात्रीचे तुम्ही काही जणांना पकडलं.
हा, मग त्यानंतर त्या दिवशी तारीख होती सव्वीस.
हं.
मग मी त्याच वेळेस त्या बीट अंमलदारांना फोन केला की माझी कलिंगडाची चोरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आता परत, आणि पहिल्या वेळची चोरी कमी प्रमाणात साशंकता होती ती शंभर टक्के झालेली आहे.
हं.
तर हे मी नसलो इथं तर कलिंगडाची चोरी होते आणि मला थोडंसं मी इथलं कलिंगड पटकन घालवायचं नियोजन लावतो, तर तुम्ही येऊन पाहणी करून जावा.
हं. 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 बर.
तर ते काय आले नाहीत, सव्वीसला आले नाहीत, सत्तावीसला आले नाहीत.
हं. पवार ना?
पवार, युवराज काशीनाथ पवार, बक्कल नंबर चौदा चोपन्न हे होते बीट अंमलदार आमच्याकडे.
हां. बरं. बर. बर. हां. बर.
ते काय आलेले नाहीत. माझं कॉल व्हॉट्सअपचं चॅटिंग आहे अवेलेबल.
बर, पुढचं सांगा. हां. बर.
त्यानंतर मग मी सव्वीस सत्तावीसला लक्ष ठेवायचं, पण मला तिथं ट्वेंटी फोर आवर्स थांबणं शक्य होत नव्हतं.
हं.
मी दोन चार तासासाठी गॅप पडला तरी तेवढ्या वेळात चोरी होत होती.
हां.
म्हणजे लोकल कुणाला तरी स्थानिक माहिती होत आहेत आणि हे चोरी होतंय हे लक्षात येत होतं. लोकल माणसाशिवाय हे तिथं शक्य नव्हतं, हे जाणवत होतं.
हां. हं.
त्यानंतर मी अठ्ठावीस तारखेला लेबर लावले कलिंगड तोडण्यासाठी, आणि अठ्ठावीस तारखेला मी सकाळी साडेनऊ पासून शेतात होतो.
हं. हं.
दहा बारा बायका, चार पाच गडी असं सगळं चाललेलं होतं. साडेनऊ पासून मी ते एका बाजूची कलिंगड तोडत होतो. एक गाडी ट्रक मागवलेला मी, दहा साधारण दहा ते बारा टन क्षमतेचा ट्रक होता, तो बोलवलेला. तर त्या लेबरकडनं त्या दिवशी त्यात मी कलिंगड ती राहिलेली जी कलिंगड होती सेकंडरी, ती कलिंगड मी तोडून त्यात भरायचं चालू केलं होतं. तर ती गाडी मी त्या दिवशी एका मुंबईच्या व्यापाऱ्याला पाठवली. ती साडेसात टन वजनाची गाडी गेली.
हं.
आणि त्या दिवशी दिवसभर मी तिथं असताना त्या मगाशी जर मी नाव घेतलं त्याचं मला फोन आला की भाऊ मला तुम्ही कलिंगड पाहिजेत मला.
हं. हं.
तर मी म्हणलं, त्यानं माझ्या शेजारी त्यानं त्याचा प्लॉट केला होता, माझ्या मागणे एक दहा दिवसांनी प्लॉट केलेला होता.
हं. हं.
तर मी म्हणलं तुझा प्लॉट आहे आणि तू माझ्याकडे विकत कशाला कलिंगड मागतोयस? तर नाही म्हणला, मला माझी कलिंगड तयार नाहीत, मला मी विकत मागतोय, तुम्हाला काय, मला विकत द्यायला काय प्रॉब्लेम आहे? माझा नाईलाज झाला. मग परत बघू म्हणलं ठीक आहे. मग पाच वाजता त्यांना परत मला मला फोन केले रिपीट त्यांनी, तुम्ही सीडीआर चेक करा, मला फोन केले. पाच वाजता फोन आला, काय करताय, देताय का नाही कलिंगड? तर मग ठीक आहे म्हणलं ये. मग तो आणि त्याचे लहान चुलत भाऊ दोन, ते दोघं घेऊन आला, मोटरसायकल ठीक घेऊन आला. आणि त्यांनी माझ्याकडं ढीग कलिंगडाचा जो काढला होता त्या ढिगातली कलिंगड तुझ्या सिलेक्शन नुसार घे म्हटलं. तर त्या ढिगातली कलिंगड न घेता मला म्हणला, मी जिथं तुम्ही कलिंगड तोडलेली नाही त्या एरियातली कलिंगड मी आणि तो कलिंगड विकत घ्यायच्या निमित्तानं माझ्या प्लॉटमध्ये सगळीकडे फिरून आला आणि ढिगातली कलिंगड नेला.
हा. हम्म.
तो टेहळणीसाठीच आलेला होता हे मी स्पष्ट पोलिसांना सांगतो, परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही.
बर. त्यानं हा.
त्यानंतर तो त्याचं वागणं त्यावेळेचं संशयास्पद असल्यामुळं मला शंका होती मनात, म्हणून मी रात्री साडेसहाला प्लॉटवरनं घरी गेलो होतो.
हम्म.
साडेनऊला मी जेवून आमचा जो कामगार आणि पुतण्याला घेऊन शेतात आलो माघारी. तर रात्री साडेनऊ वाजता आम्ही तिघं प्लॉटवरती आलो.
हम्म.
मी रूट बदलून आलो तर त्याची मोटरसायकल माझ्या आणि त्याच्या शेताच्या मधल्या रस्त्याला उभी होती आणि तो कुठं दिसत नव्हता.
हम्म.
मग बॅटरी पटकन माझ्या प्लॉटमध्ये टाकली तर त्यांनी पांढरा टी शर्ट घातला असल्यामुळे तो आत कोणतरी इसम आहे माझ्या प्लॉटच्या आतमध्ये दोनशे अडीचशे फूट आतमध्ये, तो आमची चाहूल लागतात.
हम्म.
तो
ते तो म्हणजे कोण? ते नाव घ्या याच्यात तुम्ही.
तो मगाशी जो विराज पाटील नाव घेतलं तो इसम आतमध्ये मला असल्याचं जाणवून आलं लांबनं. त्याची फिगर मी लांबून बॅटरीच्या उजेडात ओळखली.
हम्म.
तो बाहेर पळत आल्यानंतर तो ज्या रस्त्याच्या दिशेला बाहेर शेताच्या बांधाला येत होता, मी तिथं त्याला गाठलं. मी जवळून त्याला बघितलं.
हम्म.
मी त्याला विचारलं तू काय, तर म्हणला मी पाणी पाजायला आलोय असं काहीतरी तो बोलला आणि मोटरसायकलवर बसून तो प्लॉटच्या बाहेर रस्त्याने गावाकडं निघून जायला लागला. त्यानंतर मी त्याच्या पाठीमागून गेलो. माझ्या बरोबरचा इसम एक तिथंच थांबला होता. त्याच्या पाठीमागून गेलो तर माझ्या नेहमीच्या येण्याच्या मार्गावर कुणीतरी लपलंय आणि तो त्याच्याशी गाठी थांबून बोलतोय असं मला जाणवलं. माझी चाहूल लागताच तो पुढे निघून गेला आणि नंतर मी त्याला पाठलाग सोडून पाठीमाग आलो. तर आमच्या ह्या इसमाने सांगितलं की आपल्या शेताच्या त्या कोपऱ्यात कुणीतरी इसम होते आणि मोबाईल टॉर्च तिथं पळताना दिसल्या.
हम्म.
असं असताना पोलीस यंत्रणा म्हणते की ह्याच्यावरनं चोरी झाली हे सिद्ध होऊ शकत.
बर बर. आता तुम्ही मला असं सांगितलं होतं की मगाशी बोलताना की जे कोणी चोरी करणारे आरोपी आहेत त्याच्यात एक भाजपचा कार्यकर्ता होता. तर तो भाजपचा कार्यकर्ता असेल, त्याचं नाव काय आणि तो भाजपचा खरंच होता का, तो कसं ते कसा भाजपचा होता ते मला सांगा.
त्यानंतर त्या प्रकरणामध्ये हा जो संशयित आहे तर रामचंद्र कदम आणि विराज पाटील यांचं हालचाल चालू असायची, त्यामुळं त्याचंही नाव मी पोलिसांना संशयास्पद म्हणून दिलेलं होतं.
हा. हा. हम्म.
त्यानंतर काही दिवसांनी एक आठ महिन्यांनी एक साक्षीदार आला, तो स्वतःहून पुढे आला आणि त्यांनी सांगितली रवींद्र गणपतराव चव्हाण आणि दत्तात्रय रामचंद्र कदम हे दोन इसम चोरी करताना मला तिथं आढळून आले, म्हणून मी त्यांना पोलिसांकडे घेऊन गेलो आणि हा असं सांगतोय तर तुम्ही याची खातरजमा करा, हा आठ महिन्यांनी आला असं मी स्पष्ट सांगितलेलं.
हम्म. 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 बर.
तर ते श्रीधर माने नावाचे दप्तरी होते तिथं, त्यांच्याकडे ते काम करत, तपास जरी भोरे साहेबांकडे होता ते बघायचे.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं नाही तो खरं बोलतोय, आम्ही व्हेरिफिकेशन केलं.
हम्म.
तर ठीक आहे म्हणलं मग घ्या. मग त्याची कोर्टापुढे साक्ष घेतली, त्यांनी कोर्टापुढे काय साक्ष दिली ते मला दाखवली गेलेली नाही. पोलिसांपुढे त्यांनी ट्रॅक्टर होता, त्यात अजून काही लोक होती, ते माल भरत होते, निळ्या कलरचा ट्रॅक्टर होता असं सांगितलं आणि त्याच्या आधारे त्या दोघांना अटक केली, पोलीस कस्टडी मिळाली.
हम्म.
परंतु परत दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना जामिनावर सोडलं आणि आम्हाला काय ते सांगत नाहीत असं सांगितलं.
बर.
बाकी माझ्या चोरीचा नंतर काहीही उलगडा झाला नाही.
दत्तात्रय रामचंद्र कदम हा फार पूर्वीपासून भाजपचं तिथं काम करतो आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
हा. हम्म.
त्याच्यावर गुन्हे दाखल नसले तरी चोरीचे अनेक आरोप आहेत. त्याच्याविरुद्ध अनेक अर्ज होते. माझ्या कलिंगड चोरीच्या आधी चार महिने तिथं तो राहतो. त्या पश्चिम वडगाव मधल्या एका विश्वास कदम नावाच्या शेतकऱ्यानं दहा क्विंटल सोयाबीन चोरीत गेलं होतं. त्यांनी त्याचंच नाव त्यांना सांगितलं होतं. पोलिसांनी त्याची तक्रार नोंदवून घेतलेली नव्हती. त्यानंतर तिथं सार्वजनिक मंडळाची पश्चिम वडगाव मधली म्युझिक सिस्टीम पन्नास पंचावन्न हजाराची भर दुपारी बारा वाजता रोडवरून, डांबरी रोडवरून गेली होती.
हम्म.
त्यावेळेस तो एकटा त्याच्या घराच्या समोर ती सिस्टीम होती, तो तिथं बसलेला होता आणि त्या दिवशी त्याच्याकडे कोणीतरी गुन्हेगारी स्वरूपाची व्यक्ती येऊन गेलेली होती असं तिथल्या गावातल्या लोकांचं म्हणणं आलं असं मी ऐकलं होतं.
परंतु कोणाचा कार्यकर्ता आहे?
तो भाजपचा कार्यकर्ता आहे असं म्हणवतो, परंतु आता हे फक्त सत्तेच्या मागं जाऊन आपल्या चोऱ्या लपवण्यासाठी पक्षाचा वापर करतायत का, हा एक प्रश्न आहे. तो दत्तात्रय कदम हा भाजपचे मनोज घोरपडे आमदार यांचा कार्यकर्ता आहे असं तो म्हणवतो.
बर.
आणि आमच्या गावातले जे भाजपचे लोकल जे नेते आहेत त्यांच्याशी पण तो संलग्न असतो, भाजपचा कार्यकर्ता या नात्यानं.
बर. आता मला सांगा की ह्याच्यामध्ये पोलिसांवर तुमचा काय ब्लेम आहे? म्हणजे पोलिसांनी, तुम्ही तर म्हणताय त्यांना अटक केली, कोठडी झाली, मग पोलिसांनी तर काम केलं नाही योग्य, मग तुमचा काय आता प्रॉब्लेम आहे?
पोलिसांनी हे फक्त मी हट्ट करतोय, वरिष्ठांकडे जातोय म्हणून हे काहीतरी फार्स केला गेला.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये प्रॉपर आरोपींकडे चौकशी झाली नाही. जो महत्वाचा आरोपी होता त्याच्याकडून वरची लिंक निघाली असती, वरती कोणीतरी टोळी असावी मोठी, ह्या एवढ्या मोठं कार्य ह्या एवढ्याच्यानी शक्य नाही, ते निघू नये अशा पद्धतीनं त्याला अटक केली नाही, जाणीवपूर्वक अटक केली नाही.
हम्म. हम्म. बर.
तो ह्या दोन दोन घटना सोडून त्याच्या अनेक संशयास्पद ऍक्टिव्हिटी त्यांनी माझ्या प्लॉटच्या वेळेस केलेल्या आहेत, त्या मी पोलिसांना वेळोवेळी सांगितले आहेत, पण ते सर्व मला खोटं ठरवलं जातं.
बर. बर बर तुम्हाला म्हणजे अजित पवारांचा तुम्ही मला विषय सांगितला, अजित पवारांचा विषय काय होता?
हे झाल्यानंतर माझी दखल घेतली जात नाही हे लक्षात आल्यानंतर मी माझ्या मामा जे अजितदादा गटाचे सक्षम कार्यकर्ते आहेत, पूर्वीपासून त्यांच्याशी संलग्न आहेत, मी त्यांना माझं गाराणं सांगितलं. तर त्यांनी तिथले एपीआय रवींद्र भोरे साहेबांना फोन केला आणि ते जरा तुम्ही लक्ष घाला बघा म्हणून सांगितलं.
कोणी फोन केला?
आमचे जे मामा आहेत त्यांनी फोन केला.
त्यांनी. तर मला सांगा अजितदादांचा विषय काय होता?
मग मामांनी सांगितलं मी अजितदादांकडे मुंबईला निघालोय, मला वेळ नाही. तर एवढं एक वाक्य उचलून भोरे साहेबांनी अजितदादांकडूनच मी तुम्हाला फोन करेन असं अहवाल बनवला आणि त्या अहवालात अजितदादांचं नाव नमूद करून तो अहवाल वरिष्ठांना म्हणजे एस पीला पाठवला.
हम्म. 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 बर.
आणि मग तो अहवाल काढल्यानंतर मला त्यात अजितदादांचं नाव दिसल्यानंतर मी मामांना कळवलं, ते त्यांनी अजितदादांना दाखवलं असेल. मग तो अजितदादांनी ते एस पीला फोन करून सांगितलं की हे तुम्ही काय लावलंय, चोरी उघडकीस करायची सोडून हे माझं नाव घातलं, असं काहीतरी बोलणं झालं असं मला ऐकवण्यात आहे. त्यावेळेस एस पी तुषार जोशी आलेले होते आणि मग तुषार जोशींनी मामांना निरोप दिला की तुमचे क्लायंट आहेत त्यांना तुम्ही लेखी त्यांचे काय असेल म्हणणं द्यायचं का.
हा, बर.
मग मी लेखी हँड राईटनं अर्ज दिला त्यांच्याकडं. मग एक जुलै रोजी मी अर्ज दिला होता. मला आठ जुलै रोजी बोलवलं गेलं. Additional S P madam Vaishali Kadukar madam आहेत, त्यांच्यासमोर मला बोलवलं गेलं. तर हे सर्व संशयित आरोपी वगैरे बोलवले होते, त्यांच्यासमोर चौकशी झाली. त्या चौकशीमध्ये काहीतरी घटना घडले, चोरी झालेली आहे हे कडुकर मॅडमच्या लक्षात आलंय. पण मी त्यांच्याकडून चार महिने झालं ह्या घटनेला, आता चार महिने होतील, मी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, पण तो अजूनही काही घडलेलं नाही.
बर. दुसरं काहीतरी तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांचे नातू आहात म्हणून त्याच्याविषयी काय तुम्ही तिथं पोलिसांना बोलला होता, त्यांनी काहीतरी?
हा, ह्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये तपास तिथले उपनिरीक्षक रमेश ठाणेकर यांच्याकडे होता आणि त्यानंतर मी त्यांच्याकडे पाठपुरावा करत असताना त्यांनी मला डम डेटा तुमचा लावलेला आहे कॉम्प्युटरला, तो डम डेट्यातला काय डेटा येतोय ते बघून सांगतो कळवल्यानंतर मी त्यांना दोन दिवसांनी फोन केला तर ते मला म्हणले की डम डेटामध्ये जो विराज आणि इतर काही आरोपी संशयास्पद आढळून येत आहेत तर मी आता कोल्हापूरला तारखा आहेत, मी चार दिवस तिकडे आहे, तिकडून आल्यानंतर बघू असं म्हणले.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी परत चार दिवसांनी रिपीट फोन केला तर त्यावेळेस त्यांनी पूर्ण पलटी मारलेली होती, तुमची चोरी वगैरे काय झालेली नसेल आणि ते माल खराब झालाय, तो विराज चांगला मुलगा आहे, तो मला तसा वाटत नाही आणि तो सांगतोय की कलिंगड कुणाची चोरीच गेलेली नाहीत आणि त्यांचा माल खराब आहे, माल खराब झाला आणि चोरी गेलेली नाहीत हे फक्त दत्तात्रय कदम आणि विराज म्हणतायत, इतर कुणीही म्हणत नाहीत. आणि त्यांचं म्हणणं पोलिसांनी अहवालात तसा बनवलाय अहवाल, तो अहवाल म्हणजे पोलिसांच्या कार्यक्षमतेचा आणि अतिशय लाजीरवाना अहवाल आहे तो. त्याची वस्तुस्थिती आणि अहवाल जर जागेवर चेक केला तर वरिष्ठांच्या ह्या गोष्टी निदर्शनास येतील आणि त्यामुळं ते मला शॉकिंग होतं.
बर.
आणि मग ते तेवीस जूनला माझ्या प्लॉटवर आले, एकोणतीस एप्रिलला मी एफ आय आर दिलाय, त्यानंतर पहिला वरिष्ठ अधिकारी तेवीस जूनला की ज्यानंतर पाऊस वगैरे झाला होता त्यावेळेस कुठल्या खानाखोना मिळणार, मी तिथं कलिंगड काढून ऊस लागवड केली होती, आले तीनशे फूट लांब उभे राहिले चिखल असल्यामुळं आणि इथं चोरी होत नाही, इथं रस्ता नाही म्हणून गेले.
बर.
तिथून आमची सह्याद्रीला वीस टनाची वाहनं जातात, तिथून माझा ट्रक गेलाय आणि तिथून म्हणते तर वाहन जाऊ शकत नाही, इथं चोरी होऊ शकत नाही. आणि ते माझ्यासाठी शॉकिंग होतं, तुम्ही हा विषय सोडून द्या, तुम्ही इथं कलिंगड लावू नका, नुसता ऊस लावा. त्यावेळी म्हणलं साहेब मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, तुम्ही जरा तरी काहीतरी विचार करा, तुम्ही मला इतक्या दिवस खेळवलंय, थांबवलंय, नातो आहे आणि मी इतक्या दिवस मला तुम्ही खेळवलंय, थांबवलंय, डायरेक्ट तुम्ही मला अशी फसगत करताय, चार दिवसापूर्वी तुम्ही मला असं म्हणलाय.
मुलगा का नातू?
तर ते भोरे साहेब मला म्हणले तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का त्यांचं?
तर सगळं हे प्रकरण लक्षात आलेलं आहे आणि आता तुम्ही म्हणताय की वैशाली कडूकर ह्या तपास करणार आहेत, त्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक आहेत, त्याच्यामुळं तुमचा तपास त्या चांगल्या प्रकारे करतील अशी आपण आशा धरूया. परंतु प्रेक्षकांना लक-, प्रेक्षकांना लक्षात आलं असेल की हे जे पोलीस आहेत ते शेतकऱ्यासाठी कशा पद्धतीने, म्हणजे चोराला सहकार्य करणं परंतु शेतकऱ्यावर अन्याय करणं, ज्या शेतकरी शेतकऱ्याच्या शेतातली चोरी झालेली आहे त्याचा तपास सखोलपणे करायला पाहिजे, आरोपींच्या म-, मुसक्या आवळल्या पाहिजेत, त्याची परत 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 चोरी होते, तर ही बाब लक्षात न घेता तपासामध्ये उणीवा ठेवतायत.
आणि
बघूया आपण या व्हिडिओ नंतर तरी त्यांना काही शहाणपणा सुचेल का. धन्यवाद.